Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
स्वस्थ नारी सशक्त नारी अभियानाची मसुचीवाडी आरोग्य केंद्रात सुरुवात. महिलांचे आरोग्य समृद्ध करण्यासाठी शासनाचा अभिनव उपक्रम. लक्ष्मीनारायण हॉस्पिटल यांचे मोफत आरोग्य तपासणी व टेक I clinic यांचे मोफत नेत्र तपासणी शिबिर या संयुक्त अभियानाची सुरुवात. अष्टविनायक श्रमिक ग्रुप मसुचीवाडी यांचे नियोजन. स्वस्थ नारी सशक्त नारी अभियानाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर हा आरोग्य पंधरवडा राबवला. या अंतर्गत मसुचीवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे विशेष तपासणी व आरोग्य अधिकारी सल्ला मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोरगाव आरोग्य केंद्रातील डॉक्टर, स्टाफ उपस्थित होते. महिलांच्या आरोग्यविषयक घ्यावयाची काळजी याविषयी उपस्थित अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव येथील शासकीय योजनांचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
उपकेंद्र मसुचीवाडी यांनी एक विशेष आरोग्याचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, जो की केंद्र शासनाने एक संकल्पना राबवली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सर्व केंद्र शा सरकार आणि राज्य सरकार यांना एक सूचना केली की आपलं देशाचं भवितव्य आपल्याला सुरक्षित राखायचं असेल तर आपल्याला महिलांच्या आरोग्य संवर्धनाकडे अधिकाधिक लक्ष द्यायला हवं. आणि याचा एक उपक्रम म्हणून स्वस्थ नारी सशक्त परिवार हे विशेष आरोग्य अभियान सतरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर या मोहिमेसाठी राबवलं जात आहे. यामध्ये आमचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नरवाडे साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर वाघ सर आणि आमचे तालुका पंचायत समितीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील सर यांच्या मोलाच्या आणि मार्गदर्शक सूचनांच्या अनुषंगाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. यासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मान्यवर.
रेग्युलर सेवन करणं महत्वाचं आहे. आणि या अभियानमध्ये या अभियानामध्ये अ, ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अ, पहिली तपासणी होणार आहे आणि जानेवारीमध्ये दुसरी तपासणी होणार आहे. तर या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या स्त्रियांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांचं हिमोग्लोबिन हे जानेवारी महिन्यामध्ये शंभर टक्के महिलांचं आपल्याला हिमोग्लोबिन हे नॉर्मल करण्याचं आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करते की आम्ही जे औषधोपचार देत आहेत सगळ्यांनी वेळच्या वेळी घ्यावा. आणि तसेच अ, प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगावमध्ये अ, डिलिव्हरीसाठी आणि कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेसाठी येण्याचं आवाहन करते मी. अ, आपल्याकडं अ, सर्व प्रकारच्या अ, सोयी आहेत. नॉर्मल डिलिव्हरी होत असते. काही गुंतागुंतीच्या डिलिव्हरी वाटल्यास आपण हायर सेंटरला आपल्या पीएचसीच्या ॲम्ब्युलन्समधून.